नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्यासमोर जे आजी बाबा दिसत आहेत त्यांचा आपण आज इथं इंटरव्ह्यू घेणार आहोत. आणि या ठिकाणी बघा, त्यांनी कापूस लावून म्हणजे आता मला वाटतं काढून झालेलं आहे वाटतं, आणि
हो.
हा, कापूस काढा, मक्का लावली.
मका लावली का?
हा.
बरं, कापूस काढून झालेला आहे आणि आपण त्यांना कापसाविषयी सगळ्यात पहिले चर्चा करूया. सगळ्यात पहिले आपलं नाव सांगा बाबा मला.
काशीनाथ पांडुरंग विटेकर.
वगैरे कधीपासून करता?
म्हणजे माझा जन्म झाला तेव्हापासून.
जन्म झाला तेव्हापासून?
हा, पण मग वय सांगा ना तुम्ही.
हा, वय 65 वर्षापासून.
हा.
65 वर्षापासून?
हा, असं नाही.
65 वर्षापासून?
65 वर्ष झाली शेती करायला.
बापरे, आता वय किती तुमचं?
आता 70 आहे.
70 आहे. बापरे बाप, म्हणजे वयाच्या 5 वर्षापासून तुम्ही शेती करतायत.
हा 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 हा, मग आता पहिले
हो.
बापरे बाप.
जुने लोकायला काय येतं? तेच जुन्या लोकायला तेच होतं ना पहिलं, ना आता तरी तेच आहे.
काय म्हटलं आजी? <laughs>
आता पोरायला शेती जमत नाही, आपल्यालाच करणं लागत इकून तिकून सनी.
बरोबर. पोरं आता शिकले का डायरेक्ट सिटीमध्ये जातात?
हा हा, हाव ना, हाव ना,
नाही, शेतीत नाही, औरंगाबादला आहे.
हो का?
सिटीत म्हणले ना ते.
हा, सिटीमध्ये.
सिटीत मध्ये जाते ना मग पोरं. आता त्याला तर कुठं सरकारी नोकरी आहे, पण मग करते कोणी पेट्रोल पंपवर जातं, कोणी प्लंबरचं काम करतं. शेती त्याच्या मना येत नाही ना, येऊन जाऊन करते शेती.
कुठलंही काम कामच असतं,
हा
हो हो.
त्याच्यातून चार पैसे मिळतात आहे का नाही?
हा हा, त्याच्यामुळं.
ज्याच्या त्याच्या नशिबाने ज्याला ते भेटतं आणि आहे का नाही, शिक्षणानुसार किंवा ज्याच्या त्याच्या कामाच्यानुसार आणि कोणाला आवड असते आहे का नाही.
हा, जे हा, त्याचे त्याचे काम. हा
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कापूस भाव जो आहे सध्या चालू मार्केटमध्ये तो किती चालू आहे?
सातना चालू आहे.
7,000.
हा
आणि तुमच्या माहितीच तो माहिती असेल का नाही मला नाही माहिती, CCIचा जो भाव चालू आहे तो 7,500पर्यंत आहे. पण 7,500 आपल्याला कधी भेटेन की जर मॉइश्चर 8चं आलं तर, आहे ना. ते त्याच्या मशीन टाकतात कापसाच्या गाडीमध्ये आणि चेक करतात मॉइश्चर, ते जर असलं चांगलं तर आपल्याला चांगला भाव भेटतो, नाही तर मग आपल्याला समजा कमी भेटतो.
हा हा. चांगला भाव भेटतो, काही देत नाही चांगलं मशीन कोण शेतकरी.
पण तुम्ही व्यापाऱ्याकडे देता का?
व्यापारी नाही देत ना आपल्याला तेवढं. हां हां, पहिल्यापासून.
म्हणजे पहिल्यापासून का? बरं बरं.
पहिल्यांदा देत होतो आम्ही फॅक्ट्रीशनला का फुलंब्रीच्या, पण तिथं नंबरावर नंबरावर त्यात फॅक्ट्रीशन बी याच्यात गुत्ता तोडून घेतला, कंट्रक्टर तोडून गेले फॅक्ट्रीशनचा.
हां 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 हां.
आता तिकडे जात नाही कोणी आता.
नाही का?
नाही.
आणि जायला यायला पण तुम्हाला खर्च लागत असेल जास्त
हा,
खर्चाचं पाहायला बी येतो, इथं बी खर्च येतो, लगेच नेऊन घालायला लागतं चौक्याला, नाही तर फुलंब्रीला दुकानदाराकडं.
असं का? तरी किती साधारण खर्च आहे तुम्हाला?
हां, तरी 2-3 हजार रुपये खर्च येतो.
2-3 हजार रुपये 10-12 क्विंटलला?
हां, 10-12 क्विंटलला. हां
बापरे, म्हणजे तुम्हाला भरपूर खर्च हे करावा लागतो.
हां.
जवळपास इथं जिनिंग कुठंच नाही का?
नाही, इकडे नाही, इकडे तीच आहे फुलंब्रीची फक्त.
फुलंब्रीची ती एक आहे किंवा मग ते जामगाव फाटा पुढे आहे का एकदम?
ते लय पुढे आला सर जामगाव फाट्याला.
असं आहे का? बरं, आता मला विचारायचं आहे की कापसाला आता पुढं किती भाव येऊ शकतो जास्तीत जास्त?
हे तर काही सांगू शकत नाही सर.
आता ते काही सांगू शकत नाही, सरकारच्या मनावर आहे सगळं. सरकार काही त्याच्या पोटातलं थोडं सांगतो आपल्याला. आता गण सांगत होती काही काही असं करू बा महिलासाठी, तसं शेतकऱ्याचं कर्ज माफ करू बा, पण कुठं काय केलं त्या?
हां हां. मग कर्जमाफी केली वाटतं ना?
नाही, कुठं काय केले.
नाही,
आत्ता आम्हाला फोन येऊन गेला, 40,000 कर्ज येतं, फोन येऊन गेला आत्ता लगे.
पण पेपरला तर दिलं होतं कर्जमाफी झाली म्हणून.
नाही नाही, कर्जमाफी झालंच नाही.
पेपरला दिलं होतं तेव्हा.
हे लोक एकसारखे फोन करू आले, आम्हाला परेशान केलं बाबांनी 40,000 कर्ज काढायले शेतकऱ्यासाठी, ते शेतीसाठी तर.
परेशान करू लागले का?
हा.
बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र नाही तर ज्या काही कंपनीचे जे तुम्ही असतील तर त्यांचं वय बघा, त्यांचं आतापर्यंत ते शेतीमध्ये काम करतायत ते बघा आणि त्यांना प्लीज कॉल करून परेशान वगैरे करू नका.
हो ना, आत्ता लगेच दोनदा आला, आताच्या आताच फोन लगेच.
मी जनजागृती करतोय आणि त्याच्यातला हा एक माझा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो तुम्ही लक्षात द्या. फक्त त्यांचाच विषय नाही आहे, पण आता असे त्यांच्यासारखे भरपूर महाराष्ट्रात कितीतरी आजीबाबा असतील, त्यांना हां परेशान करू नका, कारण की ते तुम्ही बघू शकतात कसं काम करतायत.
मग का असतेच करतेस मग. बरं ते हिंदीत बोलत्या, मग आपल्याला मराठी येते, त्याला म्हणा हिंदीत बोला, हिंदीत बोला, तर हिंदीत बी बोलत नाही. हे कटाळले का माझ्याजवळ देत्या, माझ्याजवळ देत्या कटाळले का.
हिंदीत पण बोलत, मराठीत बोलत नाही.
आता आपल्याला कुठं मराठी येते, हिंदी येते, मराठीच येते.
हिंदी
ती म्हणते काय म्हणलं, काय म्हणलं, चालूच ठेवती एकसारखी.
म्हणजे ते फोनवर होतं कॉन्टॅक्टमध्ये.
हां, मॅडम.
हा हा, फोनवर
हां का?
मॅडम बोलतात.
मॅडम राहते, तर मॅडम राहते कधी कधी, ते माणूस बी राहतो.
हां.
त्याला काय कॅशेटी टाकून देते, बटणं दाबून देते, चालू राहतं. पण इकडं आपण शेतकरी परेशान होतो ना.
<chuckles> बरोबर बरोबर. तर जे कॉलिंगच्या माध्यमातून किंवा ज्या काही कंपन्या असतील, कंपनीचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
आणि
कोणते कर्ज कुठून घेतलं काय?
ये याचं का
हे
बँकेचं. बरं बरं बरं.
बँकेचं 40,000 तर कर्ज आहे शेतीवाल्यासाठी,
असं आहे का?
गणोरी शाखा.
शेतकरीसाठी.
असं असं. बरं बरं.
हा
तर चांगलं आहे, त्यांनी म्हणजे कर्ज वगैरे दिलं तुम्हाला, दिलं चांगली गोष्ट आहे.
हा, दिलं पण मग आता.
ते आता दिलं तर ते मागणार आहे ती पण एक गोष्ट आहे, पण त्यांना सारखं परेशान करू नका, कारण की त्यांचं काम वगैरे बघतात.
हा, गेल्या वर्षीची आज भरलं ना आम्ही, गेल्या वर्षीची आज भरलं.
भरलं का?
हा, मग गेल्या वर्षी 10,000 रुपये, आज 40,000ला किती की असं असन बरं, पण परेशान करू आले ना.
तुम्ही त्यांचं वय बघा सगळ्यात पहिले, त्यांची मरमर बघा, हे सगळं कसं काम करतायत काय आहे.
मग
आणि या सगळ्या गोष्टीतून ज्यावेळेस ते माल घेऊन जातात मार्केटमध्ये, जाण्या येण्याचा खर्च 3-4 हजार रुपये, त्याच्यानंतर त्या कापसाला 6-7 हजार अजून पडेल.
पडेल घरामध्ये कापूस अजून सनी.
आपल्याला अपेक्षा असते की दोन पैसे शेतीमालाला जास्त भेटा, वाढतील.
हा, मग वाढतीन बा, वाढतीन, पण कायच कमी झाले की भाव.
बरोबर आहे. आपल्याला कुठल्याही बँकेवर किंवा कुठल्याही कंपनीवर आक्षेप नाही आहे, फक्त त्यांना थोड्या दिवसांची मुदत द्या आणि सारखं सारखं कॉल करू नका कंपनीचे, आहे की नाही?
मग हा, तेच आहे.
जर का एखादा हुशार माणूस असता तर ते कंपनीचा फोन बंद करून ठेवला असता. त्यांना त्या गोष्टी जमत नाही बंद करायच्या, काय करा, त्याच्यामुळे ते तुम्हाला रिस्पॉन्स देत आहे, रिप्लाय देत आहे कॉलला, तर त्यांना परेशान करू नका, मला ते म्हणायचं आहे.
जमत नाही ना.
बाबा, मला आता विचारायचं आहे की आयात वगैरे जे होती बाहेर देशातून, त्या आयातीमुळं काय होऊ लागलं, आपल्या भारत देशातील जो माल आहे शेतीमाल, शेतकऱ्याला हां
आपल्या मालाला कचरा करू राहिले. आपल्या मालाचा कचरा करतात ते.
आपल्या मालाचा कचरा होतोय आणि शेतीमालाला भाव भेटत नाही पाहिजे
हा, भाव देतच नाही.
नाही,
तसा, तर त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं, काय वाटतं तुम्हाला, थांबली पाहिजे की नाही आयात?
नाही
थांबली पाहिजे ना ती.
आयात थांबली पाहिजे आणि निर्यात वाढली पाहिजे, जेणेकरून आपला माल जो आहे तो बाहेर देशात जाईल आणि आपल्या शेतीमालाला चांगला भाव मिळेल.
हो, मग
द्यायला पाहिजेत ना ते ना, औषधाला खताला किंवा त्याची तोंडा मागायला भाव घेते ना, आपल्या मालाला कुठं भाव देऊ राहिले ते.
बरोबर. किती भाव, किती किती औषधाचा खर्च किती होतो साधारण?
मग आम्हाला गण सालाचा आता कोणी 20,000 रुपये खर्च होतो. 2 एकर पळं लावलं तर 20,000च्या वर जातो खर्च. किती एवढले बाटल्या म्हणल्यावर किती महाग भेटत त्या, 500-500 अशा अशा अशाला बाटल्या भेटल्या.
बापरे.
आणि खतं वेगळे, काहीच शेतकऱ्याला काहीच उरत नाही. तसं पाहू केलं तर करू करू परेशानी.
शेतकरी पण मग आता करणंच लागत पोटासाठी.
हां, थांबता नाही येणार आपल्याला.
हा
आणि आता तुम्ही एक बॅनर छापलेले की आयात थांबवा निर्यात वाढवा, हे आपलं नवीन धोरण चालू केलेलं आहे.
हा हा.
प्रयत्न माझा छोटासा आहे, पण झालं तर सगळ्यांचं चांगलं होईल.
बर बर. हा मग.
तुम्ही आहे का माझ्या पाठीशी मग?
हा आहे ना, आहे आहे आहे.
आहे का म्हणलं म्हणजे मग
मग फायदा असल्यावर पाठीशीच राहणार आहे. आता एवढं कष्ट करतो म्हणलं, दिवस उगवतो तसं. एक तर रातची लाईन बंद करेल ते ना, सकाळची लाईन बंद होऊन जाती.
बरं. रात्री किती वाजता बंद होऊन जाते?
दिवसाची लाईन एक हप्ता अशी करते आणि एक हप्ता अशी करते. मग रातची मरमर करणंच लागते ना. आम्ही म्हातार माणसं तरी पाहणं लागत रातचे गहू भरा, पळा भरा, मक्का भरा आणि कंटिन्यू लाईन ठेवू म्हणे, तर कुठं ठेवली ते ना लाईन बी.
म्हटलं होतं का, सांगितलं होतं कंटिन्यू ठेवू?
हा म्हणे ना, आता पहिल्या ना निवडून यायच्या आधी म्हणे नाही तर कसे म्हणे ना कायम लाईन राहीन म्हणून दिवसा बी.
हां, बरोबर बरोबर.
कुठं दिवसा लाईन आहे आता? एक हप्ता अशी करते आणि एक हप्ता अशी करते. तस तो केलं तर
बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी मित्र नाही, आपले जे नागरिक आहे, जे आपले राजकारणी जेवढे पण आहे सदस्य, त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो, आवर्जून सांगतो की अशी फसवणूक करू नका. ते आशेवर राहणारे लोक आहेत आपले शेतकरी बांधव, की बाबा शेतीमालाला भाव भेटन.
मग
आता तुम्ही सांगितलं की लाईट कंटिन्यू राहील, त्या भरोशावर त्या आशेवर ते जगतात की चार पैसे जास्त भेटतील, लाईट आपल्याला जास्त वेळ राहील, जास्त आपल्याला काम करता येईल. पण असं हे असं नंतर ऐकल्यानंतर ना खूप वाईट वाटतं की ते सांगतायत की आता आम्हाला सांगितलं पण नंतर लाईट दिलीच नाही.
नाही मग होती ना पहिली म्हणत होते ना ते निवडणुकीच्या आधी का बा लाईन 24 घंटे राहील.
हां का?
मग आता कुठे झाली निवडणूक आणि झाला हप्ता सुरू लगे. या महिन्या 8 दिवसात दिवसा राहती, दुसऱ्या 8 दिवसात रातची येते. आता रातची भराची मरमरच राहती ना मग शेवटी मालासाठी.
हां हां. तुम्हालाच उठून यावं लागतं का?
मग आम्ही दोघं शेतो उठून सनी रातचं.
बाप, मुलं समजा सिटीमध्ये राहतात
हा
ते तिकडं.
आणि सगळं काम तुम्हाला, रात्री पण तुम्हीच का?
हा मग रातचं आता कोण येणार नाही भरत, मग वाळून जातो माल.
बाबा बाबा बाबा.
एवढा खर्च करून माल वाळवतो ना मग.
बरोबर बरोबर. आता तुम्हाला म्हणजे कपासला किती खर्च आला साधारण?
गंज आला 15-16 हजार रुपये, कपाशी झाली 5 क्विंटल.
देवा, हे अवघड समस्या आहे, खूप अवघड समस्या आहे शेतकरी बांधवांची.
मग
आणि हे बघा, एवढं उन्हामध्ये, एवढा कडाक्याच्या ऊन, त्याच्यानंतर थंडी वारा असो, काम करता रात्री पण त्यांना येणंच आहे. आपण रात्री 4-5 रगी घेऊन स्वेटर बिटर घालून, आता पण आपण मी सिटीतून आलो, मी स्वेटर घालून आलो कारण की थंडी जास्त आहे. पण त्यांचं तुम्ही बघू शकतात ना, स्वेटर नाही काही नाही, उन्हामध्ये पण काम चालू आहे, रात्री थंडी आहे तरी शेतामध्ये काम चालू आहे, मोटरी चालू बंद करायला यावं लागतं. तर आम्ही जेव्हा नेमकंच आलो होतो तर ते बाबांनी पाहिलं की तिथं ते त्या ठिकाणी पाईप जो आहे तो निघाला होता.
मग
त्यांना व्यवस्थित चालता येत नव्हतं, मी बघितलं, मी ऑब्झर्व करत होतो, तरी ते तिथपर्यंत गेले कसे बसे घाई गडबडीत. त्या आजी होत्या, आजी तिकडं मोटर बंद करायला गेल्या. म्हणजे जे एवढे हाल आहेत ना ते आपल्याला ACमध्ये बसून कळत नाही, ACमध्ये किंवा ऑफिसमध्ये बसून कळणारच नाही आपल्याला.
कळणारच नाही, शेतीवाल्यालाच कळतं.
जोपर्यंत आपण शेतीमध्ये येऊन त्यांचे हाल बघत नाही तोपर्यंत आपल्याला शेतकऱ्याचे हाल कळणार नाही. तर मला सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही ज्या योजना आखलेल्या आहेत त्या अंमलात आणा. त्याच्यानंतर तुम्हाला जे सांगितलं होतं की वीज कंटिन्यू राहील, ती वीज कंटिन्यू ठेवा शेतकऱ्याला. त्याच्यानंतर ज्या काही अजून गोष्टी असतील त्या त्या तुम्ही सोडवा. आणि जे काही कंपनीच्या थ्रू त्यांना कॉल जात असतील, जे काही परेशान होणार आहे ते परेशान होतात.
हा ना, हे कर्जासाठी परेशानी होते. एक तर आपल्याला समजत नाही त्याचं हिंदी बोलणं, आपल्याला मराठी येते, त्याला आपू बोला बोला यायला बी काही सुधारत नाही.
हां, तुम्ही त्यांना म्हणत नाही का की मराठीत बोला असं?
म्हणतो ते आणि ते आम्हाला येतच नाही मराठी, मग आम्ही म्हणतो आम्हाला हिंदी येत नाही, <laughs> काय करा.
तर मग कमीत कमी ॲटलिस्ट त्यांचे जे प्रश्न आहे ते समजून घ्या. म्हणजे बघा एवढं सगळं सगळं एवढंच म्हणजे संकटातून ते पुढे जातात, दुःखातून बाहेर येतात, तरी हसून खेळून राहतात म्हणजे चेहरा, कारण की त्यांना हे शेवटी हे जीवन आहे, आपल्याला हसून खेळूनच जगणं आहे.
मग आता काय करते, हसून खेळून नाही राहत तर काय करते मग.
तुमच्याकडून ती गोष्ट शिकायला भेटली मला की किती त्रास असला तर हसून खेळून राहावं माणसाने.
मग हसून खेळून नाही करत, करते काय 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 रडते.
<laughs> बरोबर आहे.
आजकाल पोटची ऐकायला तयार नाही, मग आता सरकार तरी काय म्हणा सरकारला बी आता. मग
नाही, होईल होईल, सगळ्या गोष्टी चांगल्या होईल हळूहळू. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, एका दिवसात होत नाही, पण एक दिवशी नक्की होती ती गोष्ट.
आयात बंद झालं मग सगळं होतं.
हां,
आयात बंद झाल्यावर ना मग आपल्या मालाला भाव राहणार आहे.
100%. बाबांनी खूप उत्कृष्ट सांगितलं की आयात जर बंद झाली तर शेतीमालाला चांगल्यात चांगला जास्तीत जास्त भाव भेटेल. तर
हो ना भाऊ, सगळं जगासाठीच आहे ना, मग काय आमच्यासाठीच थोडं म्हणतो आपण, सगळं जगासाठी आहे ना.
बरोबर बरोबर, सगळ्या जगासाठी.
मग आता आपण एक तसं केलं तर सगळ्याच हे आहे ना, पोटासाठीच आहे ना सगळे.
तुम्हाला समजतंय, तुम्हाला कळतंय, पण हे जे बघणार आहेत का व्हिडिओ बघणारे यांना समजत नाही लवकर.
हा, यायला समजायला पाहिजे ना मग आता.
आणि शेतकरी बांधव सगळे एकजूट झाले पाहिजे, याच्यासाठी पण माझा प्रयत्न आहे.
मग मग हो ना, त्यानं त्याच्या मालाला दिले भाव, पण आमच्या मालाला कुठं दिले? 1 किलो तेल आणा तर 150 रुपये देऊन द्या, तर काय पुरतं ते हे.
मग
आयात थांबा, निर्यात वाढवा.
आयात थांबवा आणि निर्यात वाढवा, आणि आम्ही सगळे शेतकरी एकजूट आहोत.
एक शेतकरी एकजुट आहे.
आम्ही शेतकरी एकजूट आहोत.
हां, तुम्ही आहे माझ्या पाठीशी?
हो, मग.
आहे ना तुमच्या पाठीशी, नाही तर मग आता पाठीशीच आहे तुमच्या.
हो, चालेल चालेल चालेल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आलो होतो छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि चौक आहे का
हा, हे गणोरी फाटा आहे, गणोरी फाटा आहे.
गणेरी फाटा? बरं
चौक बी अलीकडेच म्हणा आम्हाला, आम्ही गणोरी फाट्याच्या आणि चौक्याच्या मध्ये आहे समजा.
बरं, असं आहे का?
हा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण छत्रपती संभाजीनगरमधील चौका आणि गणोरी फाटा याच्यामध्ये जे गाव आहे, जे शेत आहे, जे आपले शेतकरी कुटुंब आहेत विटेकर, यांना आपण भेटलो, यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांचे प्रश्न मी तुमच्यासमोर मांडले, त्यांच्या काय व्यथा होत्या, त्यांचे काय प्रश्न होते हे मी सगळे तुमच्यासमोर मांडले. आणि सगळ्यांना एक मॅसेज, भारतातील आयात थांबवा, निर्यात वाढवा आणि आम्ही सगळे शेतकरी एकजूट आहोत. मी न्यूज रिपोर्टर अमित सोबत कॅमेरामन अक्षय कुमार. शेतकरी मित्रांनो, हा जो चालू व्हिडिओ आहे, चालू व्हिडिओच्या खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा. ती घंटी दाबल्यानंतर त्यात तुम्हाला 3 घंट्या दिसतील आणि 3 घंट्यामधली जी पहिली घंटी आहे ती तुम्हाला दाबायची आहे. ती घंटी दाबल्यानंतर त्या घंटीचे कान उघडे होतील. घंटीचे कान उघडे होतील म्हणजे त्या घंटीवर 2 रेषा येतील. असं केल्यानंतर तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ अगदी फ्रीमध्ये मोफत बघायला मिळतील. जे कोणी नवीन येणार असतील त्यांच्यासाठी पण फ्री आहे आणि जे जुने आहेत, ज्यांना माझे व्हिडिओ रोज रोज बघायचे आहे त्यांच्यासाठी जॉईन हे ऑप्शन तिथं आलेलं असेल आणि त्याच्यावर 29 रुपये तुम्हाला भरायचे आहेत. तुम्हाला जर कंटिन्यूअस माझा मेंबर बनायचं असेल तर तुम्ही 29 रुपये भरून ते माझे मेंबरशिप बनवू शकतात. अजून महाराष्ट्रानंतर पूर्ण भारतभर आपण फिरणार आहोत. फक्त एकच मुद्दा, आयात थांबवा, निर्यात वाढवा. नमस्कार, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.